अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत, कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते, म्हणून तळमळीने मला आळवा. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे, तळमळीच्या भावनेचे बळ द्या. बघा, त्यानंतर तुमचा प्रत्येक शब्द न शब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेल. मी कधीच तुम्हाला निराश करणार नाही, कधीच रिकामे ठेवणार नाही. जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई स्वामी अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. आणि चुकीच्या लोकांची पाठराखण काही उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की वाईट. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. स्वतःच्या खिशात लाखोंचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाच्या एका रुपयाचाही तळतळाट नसावा. कलियुग चालू आहे. कोरोना तर एक झलक होते. कुणी पाण्यात बुडून तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे हे तर विधिलिखित लिहिलेले आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटी आंघोळ रस्त्यावर, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं हे कोरोनाने दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेली नाही. मोठ्या लोकांशी ओळख ठेवण्यापेक्षा अडचणीत सोबत जे उभे राहतात त्यांच्याशी ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.